नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कोण कोण सामील होणार याची संभाव्य यादी सध्या समोर आलेली आहे. भाजपचे 15 आमदार हे मंत्री होतील, शिवसेनेचे 12 आमदार हे मंत्री होऊ शकतात, तर राष्ट्रवादीचे 6 आमदार मंत्री होण्याची शक्यता वर्तवली जाते. कुठले आहेत ते मंत्रिपद किंवा कोण आहेत या मंत्रिपदावरती बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूयात, बघूयात भाजपचे 15 उमेदवार किंवा भाजपचे 15 आमदार जे मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात कुठले आहेत ते. पहिल्याच यादीत आहे गिरीश महाजन हे मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपचे रवींद्र चव्हाण हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये अग्रेसर आहेत. त्याचप्रमाणे मंगल प्रभात लोढा भाजपचे उमेदवार, हे तीनही उमेदवार किंवा तीनही आमदार फडणवीसांच्या मर्जीतले आमदार असल्याचं बोललं जातं आणि या तिघांनाही पहिल्या यादीत समावेश यांचा करण्यात येईल असं बोललं जातं आहे. तर पुढील आहेत चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे आमदार आहेत, ते देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत पुढे आहेत. आशिष शेलार भाजपकडनं मंत्रिपद त्यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. नितेश राणे हे देखील मंत्रिपदाच्या या शर्यतीत आता पुढे आलेले आहेत. राणे बंधूंना मंत्रिपद ही भाजप आणि शिवसेना दोन्हींकडनं मिळण्याची शक्यता ही निर्माण झालेली आहे. तर पुढील आहेत शिवेंद्र राजे भोसले, भाजपचे उमेदवार. राहुल कुल फडणवीसांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात, त्यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याची चर्चा आहे. माधुरी मिसाळ भाजपच्या उमेदवार. तर पुढील आहेत राधाकृष्ण विखे पाटील, हे देखील भाजपच्या मंत्रिमंडळात असण्याची शक्यता आहे. संजय कुटे भाजपचे आमदार आहेत आणि हे देखील मंत्रिमंडळात राहतील. गणेश नाईक भाजपचे आमदार आहेत, यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश केला जाण्याची शक्यता ही समोर येते आहे. तर पंकजा मुंडे भाजपच्या आहेत, ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाणार आहे आणि त्यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. त्याचबरोबर गोपीचंद पडळकर भाजपचे आमदार आहेत, आता विधानसभेवरती निवडून आले आहेत, विधान परिषदेवरती ते होते, त्यावेळेसही त्यांनी त्यांची चुणूक दाखवलेली होती. शिवाय फडणवीसांचे अतिशय निकटवर्ती आहेत आणि ओबीसींचं नेतृत्व करणारे भाजपचे उमेदवार आहेत, ते मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये पुढे असतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर पुढील आहेत उदय सामंत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार जे मंत्रिपदाच्या शर्यतीत सर्वात पुढे आहेत. उदय सामंत शिवसेनेकडनं मंत्री होऊ शकतात. शंभूराज देसाई हे शिवसेनेकडनं मंत्री होण्याच्या शर्यतीत पुढे आहेत. तर गुलाबराव पाटील हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत अग्रेसर आहेत. तर त्याचबरोबर संजय शिरसाट आणि भरत गोगावले हे ज्या वेळेस एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधनं बाहेर पडून युतीसोबत सरकारमध्ये सामील झालेले होते त्यावेळेस संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं होतं. ती उणीव आता एकनाथ शिंदे भरून काढतील आणि या दोनही आमदारांना मंत्रिपद मिळण्याची मोठी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर प्रकाश सुर्वे यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर पुढील आहेत प्रताप सरनाईक, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांची देखील मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. तानाजी सावंत हे देखील शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मंत्री होण्याची शक्यता आहे. राजेंद्र क्षीरसागर शिवसेनेचे उमेदवार हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत अग्रेसर आहेत. तर पुढील आहेत आशिष जयस्वाल, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमदार. तर निलेश राणे, नितेश राणे आणि निलेश राणे दोघांनाही मंत्रिपद मिळण्याची मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. निलेश राणे शिवसेनेकडनं लढले होते, ते देखील मंत्री होतील, तर नितेश राणे हे देखील मंत्री होतील अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडनं धनंजय मुंडे जे सध्या कृषी मंत्री होते त्यांच्याकडे देखील मोठं खातं यावेळेस जाण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे हे मंत्रिपदाच्या शर्यतीत अग्रेसर आहेत. आदिती तटकरे या देखील मंत्रिमंडळात असणार अशी शक्यता व्यक्त केली जाते. अनिल परब राष्ट्रवादीचे उमेदवार, मुंडे बंधू भगिनी या दोनही नेते हे मंत्रिपदाच्या शर्यतीत अग्रेसर आहेत. तर हसन मुश्रीफ राष्ट्रवादीकडनं मंत्रिमंडळात असतील. धर्मराव बाबा आत्राम हे देखील राष्ट्रवादीकडनं मंत्रिमंडळात असतील. छगन भुजबळ मराठा ओबीसी आंदोलनाचा चेहरा म्हणून, ओबीसी आंदोलनाचा चेहरा म्हणून एक ओबीसीचं प्रतिनिधित्व त्यांच्याकडे जाण्याची शक्यता आणि छगन भुजबळ हे राष्ट्रवादीकडनं, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं मंत्रिमंडळात अग्रस्थानी असतील असं आता सांगितलं जाऊ लागलं आहे. तर मंडळी, ही ती यादी आहे. शिवसेनेचे 12, भाजपचे 15 आणि राष्ट्रवादीचे 6 आमदार हे पहिल्या यादीत मंत्रिमंडळात असण्याची शक्यता वर्तवली जाते. लवकरच येणाऱ्या काळात हा शपथविधी पूर्ण होणार असल्याची देखील शक्यता वर्तवली जाते. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोण आमदार हे मंत्रिपदाच्या शर्यतीत अग्रेसर आहेत? कुणाला पहिल्या फळीत मंत्रिपद मिळतील? कमेंट करून आवश्यक कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.